एकतत्व नाम दृढधरी मना हरीशी करुणा येईल तुझी या हरिपाठातील अभंगाचा अर्थ पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः. ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराजांचा हा अभंग आहे. एकतत्व नाम दृढधरी मना हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद वाचीशी सद्गदा जपे आदी, नामापरते तत्व नाहिरे अन्यथा वाया अनेक पंथा जाशी जनी, ज्ञानदेव मोन जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. ज्ञानेश्वर महाराजांनी या अभंगातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की हरिपाठाच्या हरिनामाला तू धरून राहा असे ते सांगत आहेत. तर ते एक तत्व, दुसरं कोणतंही तत्व जीवनातलं महत्त्वाचं म्हणजे नाही आणि त्याला महत्त्व न देता, तेवढं महत्त्व न देता तू हरिनामा हरिनामाचं तत्व हे तू जोपास असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. आणि ते त्या त्या तत्वामध्ये रामकृष्ण गोविंद हे सोपे नाव तू घेत राहा, हेच तत्व तू अंगीकार असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहे. एक तत्व नाम दृढधरी म्हणा हरीशी करुणा येईल तुझी, त्यामुळे तुला हरीला हरी तुझ्यावर दया करेल असं ते सांगत आहेत. ते नाम सोपे रामकृष्ण गोविंद वाची सद्गा जपे आधी, आधी हे नाव तू वाचेनी वाचेनी तू जप, हं बरोबर, वाची सद्गदा जपे आदी, ते वाची जपे नामापरते तत्व नाहिरे अन्यथा वाया अनेक पंथा जाशी जनी, नामाशिवाय दुसरं तत्व काहीही नाही असं ज्ञानेश्वर महाराज स्पष्ट सांगत आहेत. आणि इतर मार्गाला जाणं हे हे चुकीचं राहील. या तत्वाला, एवढ्या सोप्या तत्वाला सोडून जर आपण इतर मार्ग जर अवलंबित असेल तर ते आपणास आपल्यासाठी कष्टदायक ठरू शकते. बरोबर. नामापरते तत्व नाही रे अन्यथा वाया आणि पंथा जाशी जनी, ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. आता ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलेलं आहे, त्यांनी आं आपल्या अंतरामध्ये ज्ञान ज्ञाने ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या अंतरामध्ये हमेशा हं अखंडित नाम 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 काय करतात, जसं आपण माळ घेऊन जप करतो तसं ते अंतरामध्ये जप करत असतात. बरोबर. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा, आणि ते च्या त्याच्यामुळं त्यांनी वाचेचा सुद्धा उपयोग करत नाही. तर असा ज्ञानेश्वर महाराजांचा हा हरिपाठातील अभंग आहे. नामाविषयी आणखी आपल्याला जोडण्याचा प्रयत्न ज्ञानेश्वर महाराजांनी या अभंगातून केलेला आहे. धन्यवाद.